जी एक मगरुरी दाखवलेली होती व्यापारी संघाने की आम्ही बंद करू आणि आम्ही मराठी बोलणारच नाही, त्या मोर्चाला आम्ही प्रतिमोर्चा म्हणून उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला या महाराष्ट्रात राहायचं आहे तर तुम्हाला काय 24 तास कंपल्शन नाही आहे, 24 तास तुम्ही फक्त मराठीत बोला आणि ह्याच गोष्टी करा आणि हेच फॉलोअप करा. व्यावहारिक जी मराठी आहे, तू कसा आहेस, काय हवं, व्यापारी आहात ना तर व्यापाऱ्यासारखे राहा, इकडे जे या महाराष्ट्राचे मालक बनायला जाऊ नका. हाच संदेश त्यांना द्यायचा आहे. 30-30 वर्ष राहून सुद्धा तुम्ही जर व्यावहारिक जी भाषा पाहिजे की तुम्हाला नॉर्मल जेवढ्या गोष्टी बोलायच्या आहेत त्याही तुम्हाला जर बोलायच्या नसतील तर मग तुम्ही या महाराष्ट्रात तुम्ही राहूच नका. तुम्ही एका पद्धतीने बोलतायत की 4-5 दिवस बंद करा, या मराठी लोकांना अशीच मरू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्ही तुमची दुकानं बंद करा, तुमचा राजस्थान घडवा, तुमचा UP घडवा, तुमचा बिहार घडवा, तुमचा गुजरात घडवा, इथे येऊच नका ना. तुम्हाला जर असं वाटतंय की महाराष्ट्र आमच्यामुळे घडला आहे तर तुम्ही अजूनही अश्मयुगीन कालात आहात. त्यामुळे मी तर त्यांना हेच मेसेज देईन की आंदोलनाच्या माध्यमातून की आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. जेवढ्या ताकदीने तुम्ही उतराल त्याच्या 10 पट ताकदीने सुद्धा आम्ही उतरू. आज आम्ही उतरलो म्हणून शहरातल्या दोन्ही आमदारांनी त्यांची भूमिका लगेच सरड्यासारखी बदलली आणि आज मराठी लोकांच्या सोबतीला त्यातले आता प्रतापजी सरनाईक इथे स्वतः सामील होणार आहेत आंदोलनात असं मला समजलं. आले तरी welcome, नाही आले तरी welcome त्यांचं आज आहे. त्यामुळे आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही मराठी भाषेसाठी या शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आहोत, आम्ही रक्षक आहोत आणि रक्षकच राहू. आम्हाला या राजकारणाचे काही लेनदेन नाही. कसं आहे की ज्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला, 4 दिवसात चार्जशीट सुद्धा झाली, तर मला फक्त त्या सगळ्या मारवाडी समाजाला हेच सांगायचं आहे की स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालवणारे सुद्धा मारवाडी ठेकेदारच होते, म्हणून अजूनपर्यंत 90 दिवस उलटले तरी अजूनपर्यंत चार्जशीट दाखल झाली नाही त्याच्यावरती. तो जो ग्रंथ मुथा नावाचा मुलगा होता, 9 वर्षाचा पोरगा मेला, जैन समाजातला होता, मारवाडी होता, तरी त्याच्यासाठी या शहरामध्ये बंद नाही केला. त्याच्यासाठी आंदोलन देखील तुम्ही ज्या पद्धतीने काढलं पाहिजे ते काढलं नाही. त्याच्या बापाने हे आंदोलन हे केलं, त्याला आम्ही सहभागी होते. आम्ही तेव्हा तो बघितलं नाही तो ग्रंथ मुथा कुठल्या समाजाचा आणि कुठल्या पक्षाशी निगडीत आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, आम्ही हे बघितलंच नाही कधी. माणुसकीच्या नात्याने आम्ही त्याच्या मागे कालही उभे होतो, आजही उभे आहोत. त्यांच्या ग्रंथमुथाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या व्यापारी वर्गाला फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही ज्या हिशेबाने या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांशी वागता ते वागणं आता बंद करा. आज जर हा मोर्चा बघून जरी तुम्हाला अजूनपर्यंत अक्कल आली नाही तर मग आणखीनही अशा प्रकारचे रोजच 365 दिवस मोर्चे निघतील. पोलिसांनी आम्हाला 3 तास अटक केलेली होती, आता त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि आंदोलनाला सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी आंदोलन करू म्हणून. पहिली गोष्ट तर ही मुघलशाही नाही, ही आदिलशाही नाही आणि या आदिलशाहीचा आम्ही जोरात विरोध करू आणि त्यांना दाखवून देऊ की आमची ताकद काय असते.
मी मारवाडी आहे स्वतः काय, आणि मी या मराठी आंदोलनामध्ये सामील झालो आहे. कारण फक्त सिंपल आहे की महाराष्ट्र जी आहे ती आमची कर्मभूमी आहे. आम्ही 35 वर्ष इथे राहिलो, जगलो, सर्वांची मैत्री झाली, इथे आम्ही धंदा करतोय, इथे आम्ही व्यापार करतोय आणि इकडचाच पैसा घेऊन आम्ही आमचा खिसा भरतोय. मग इकडच्या माणसांना जर एकदम सिंपलची गोष्ट, आम्ही जेव्हा गुजरातला जातो किंवा राजस्थानला जातो किंवा आसामला जातो व्यापार करायला, तेव्हा तिकडची भाषा शिकतो ना? तिकडची भाषा शिकत नाही का? मग इथे राहून 35 वर्ष धंदा केल्यानंतर जर मारवाडी माणूस असा वागत असेल की त्यांना मराठी शिकायची नाही, मग ते चुकीचं आहे ना.
मारवाडी माणसांना काय संदेश द्यायची?
एकदम प्रेमळ संदेश है. जिस राज्य में रहते हो, जहाँ से कमाते हो, जहाँ की रोटी खाते हो, उस राज्य के सम्मान करना आपका उतना ही बड़ा कर्तव्य है जितना आप सम्मान राजस्थान का करते हो या जिनका जिसे आए हो वहाँ का करते हो. अगर आप महाराष्ट्र में रह के अगर महाराष्ट्र का सम्मान नहीं कर सकते और 35 सालों में अगर आपको मराठी भाषा नहीं आती है, तो ये आपके अंदर की कमी है, ये आपके ऊपर धिक्कार है.